श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तानो, आलो शरण मी स्वामी समर्थनाथा, चरणाशी राहतो मी आता. सोडून सारा शंकेचा पसारा, पायावर माथा ठेवतो मी आता. एकच मागणे आहे आता, पूर्ण कर स्वामी समर्थनाथा. लाभावे सुख सर्व सेवेकरींना आता, दुःख कर साऱ्यांच्या व्यथा आता. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आजचा प्रश्न असा आहे की मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेच्या नारळाचं तुम्ही काय करता, वाढवता की प्रसाद म्हणून खाता? तर याविषयीच आपण आज बोलणार आहोत. तर त्याचं उत्तर काय आहे, काही अतिउत्साही मंडळी काय म्हणतात, तर आम्ही त्या नारळाचं प्रसाद म्हणून खातो. परंतु त्याचं थोडक्यात उत्तर उत्तर देताना मी तुम्हाला दोन शब्द सांगते. मुळात नारळ हा केळ किंवा चिकूसारखा आपल्याला सहजपणे खाता येत नाही. आपल्याला नारळावर शस्त्रप्रहार करूनच तो वाढवावा लागतो. जो नारळ आपण लक्ष्मी मातेचं प्रतिकात्मक मुखकमल म्हणून पूजतो ना, त्या प्रतिकात्मक पार्थिव मुखकमलावर आपण शस्त्रप्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे. फक्त मार्गशीर्षलाच नव्हे तर इतर कोणत्याही मंगलप्रसंगी शुभ कार्यासाठी पूजलेल्या कलशावरचा नारळ विसर्जन करायचा असतो, तो वाढवायचा नसतो. परंतु काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत नव्या नियमानुसार विसर्जन करण्यास मनाई केली जात असेल तर तो कलशावर पूजलेला नारळ आपल्याला तीन वेळा पाण्यातून बुडवून तो नारळ आपल्याला मोकळ्या जागेत म्हणजे एखाद्या जमिनीत आपल्याला तो अर्पण करायचा असतो. म्हणजे आपल्याला त्यानिमित्तानं वृक्षारोपणही करता येत असेल. आणि ते नारळ बुडवलेले पाणी आहे ना, ते आपल्याला तुळशीला घालायचं असतं. मुळात कलश पूजन म्हणजे नेमकं काय, त्याचं स्वरूप काय, ते आपण समजावून घेऊया. जलयुक्त कलश म्हणजे वरुणादिक देवतेचं निवासस्थान, फक्त तो पाण्याचा तांब्या नसतो. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रित मूले तंत्रस्थिते ब्रह्मा मध्ये मातृगण स्मृतो कुक्षेतु सागरा सर्व सप्तदिता वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद ऋतवर्ण अंगेशु संहिता सर्व कलशतु समाश्रित. अत गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा आयातु मम शांतर्थ दुरिस्तर शारक. गंगेच न यमुनेच गोदावरीच सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधी कुरु. ओम कलश देवताय नमः. कलशाचं वर्णन करताना तुम्हाला माहीतच असेल, कलश देवत हा साक्षात आपल्याला कुलदेवतेचं आपण स्वरूप मानतो. हे कलशाचं मूळ स्वरूप आहे. यासोबत जेव्हा आंब्याचा ढाळा, विड्याची पानं व इतर काही वस्तू कलता कलशात घालून वर आपण नारळ ठेवून वस्त्रालंकाराने सजवतो व संपूर्ण कलशाची पूजा करत असतो, तेव्हा त्या संपूर्ण कलशाला देवीचं तत्व प्रकट झालेलं असतं.
काही पूजामध्ये कुलस्वामिनी, महिषासुर मर्दिनी, भगवती, तुळजाभवानी म्हणून आपण कलश पूजला जातो. तर काही पूजामध्ये आपण तिला महालक्ष्मी, अष्टलक्ष्मी सहित महालक्ष्मी म्हणून सुद्धा पूजन करतो. तेव्हा कोणत्याही मंगलप्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन करा किंवा त्यांना भूमीत अर्पण करा, पण कृपा करून त्यांना वाढवू नका आणि त्यांना कुठेही निर्माल्यातही टाकू नका, हे तुम्ही कायम लक्षात घ्या. तुम्हाला कळलंच असेल की मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये जो नारळ आपण पूजतो ना, तर आपल्याला वाढवायचा किंवा विसर्जनसुद्धा करायचा नसतो. तर आपल्याला एक तो भूमीमध्ये तुमच्याजवळ जर गार्डन असेल तर तिथं जाऊन तुम्ही गार्डनमध्ये तो नारळ जरी लावला तरी त्यानुसार आपल्याला वृक्षारोपण होईल आणि तो नारळ एक साक्षात आपण लक्ष्मी म्हणून तिची पूजा पूजन हे करीत असतो. मग त्या नारळावर आपल्याला शस्त्रप्रहार कसा करायचा हे तुम्ही लक्षात ठेवा आणि नारळ योग्य ठिकाणी आणि योग्य भूमीतच तो तुम्ही नारळ नक्कीच अर्पण करा, त्यामुळे तुमच्याकडून वृक्षारोपणही केलं जाईल. लक्ष्मी क्षीरसमुद्र राजतनया श्रीरंग श्रीरंगधामेश्वरी दाशीभूत समस्त देव वनिता लोकेक दीपाकुराम श्रीमदष्टक विभव असं म्हणून आपल्याला लक्ष्मी मातेला नमस्कार करायचा आहे आणि झालेली शे सेवा महाराजांच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.